आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
मृत्यू ही अशी गोष्ट आहे की ते त्याबद्दल कोणालाच काही सांगता येत नाही. या जगाचा कोणी कधी, कुठे आणि कसा निरोप घेईल हे सांगता येत नाही. असाच एक हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ महाराष्ट्रातील ठाणे येथून समोर आलाय, ज्यामध्ये एका 3 वर्षाच्या निष्पाप मुलीला आपला जीव गमावा लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुलगी तिच्या आईसोबत बाजारात जात असताना अचानक पाचव्या मजल्यावरून एक कुत्रा तिच्या अंगावर खाली पडला. त्यामुळे मुलीची प्रकृती बिघडली. मुलीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान मुलीचा रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. या घटनेने लोक दुखावले आहेत. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करतायत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये लोक रस्त्यावरून येताना दिसत आहेत. दरम्यान अचानक 5 मजली इमारतीतील एक पाळीव कुत्रा थेट रस्त्यावरून चालणाऱ्या 3 वर्षाच्या मुलीवर पडला. अचानक कुत्रा पडल्याने मुलगी बेशुद्ध झाली आणि तिला तिच्या आईने उचलून रुग्णालयात नेले. मात्र उपचारादरम्यान मुलीचा मृत्यू झालाय.
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.